एका जगप्रसिद्ध चित्रकाराची ही गोष्ट. त्याची एकदा टीव्हीवर मुलाखत घेतली तेव्हा त्याला विचारलं, तुमचं बालपण कसं गेलं? तुम्हाला लहानपणी खूप कागद, पेन्सिली, रंग मिळाले का? म्हणून तुम्ही चित्रकार झालात का? त्यानं दिलेलं उत्तर फार सुंदर आहे. तो म्हणाला, मी फार लहान असताना माझे वडील गेले. आई मजुरी करायची. ती आणि मी एका झोपडीत राहायचो. ती रोज कामाला जाताना सकाळी झोपडी सारवून जायची. मग मी कोळशाचा तुकडा घेऊन दिवसभर घरभर चित्र काढून ठेवायचो. संध्याकाळी आई यायची. आली की हसून चित्र पाहायची आणि म्हणायची, काढली का चित्र? दुसऱ्या दिवशी परत सगळी झोपडी सारवून जायची. ती कधी म्हणाली नाही की रोज का घर खराब करतोस, मी एवढे कष्ट करते, मला रोज घर सारवावं लागतं. तिनं माझ्या चित्रांची कधी चिकित्साही केली नाही. काढली का चित्र असं म्हणताना तिच्या डोळ्यात जे कौतुक दिसायचं तीच माझी स्फूर्ती होती. या गोष्टीवरून मला मुलांना क्वालिटी टाइम देणं म्हणजे काय ते उमगलं. क्वालिटी टाइम देणं याचा अर्थ मूल त्या वेळात आनंदी असणं आणि पालकांनी मुलाच्या डोक्यावर बसून राहणं नव्हे, तर त्याला स्वातंत्र्य देणं, त्याला जे आनंदाने करावंसं वाटतं त्याला सवड देणं.